तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले माहीत असेल, माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आठ जुलैपासून आंदोलन केलं होतं, महामोर्चा. त्या आंदोलनामध्ये अशा विविध मागण्या होत्या. त्या आंदोलनामध्ये सर्वात मेन मागणी होती की दिव्यांगांचं पेन्शन वाढ आणि शेतकऱ्याचं कर्जमाफ. त्यासाठी आता माननीय बच्चूभाऊ यांनी पाच जुलैला मोर्चा आयोजित केलेला आहे. तो मोर्चामध्ये काय काय आहे तेच आपण आज बघणार आहे. तर बघा, सातबारा कोरा कोरा म्हणजे तो सातबारा आहे तो कोरा कोरा करा पूर्ण. डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या जन्मभूमीपासून तर स्वर्गीय साहेबराव करपरेच्या रणभूमीपर्यंत सुरू होतो जिवंत मातीच्या स्वातंत्र्याचा लढा. बच्चूभाऊच्या नेतृत्वात सातबारा कोरा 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 यात्रा. ते मोर्चा पूर्ण पैदल राहणार आहे. तो अमरावतीपासून राहणार आहे तर रणभूमीपर्यंत, म्हणजे स्वर्गीय साहेबराव करपरेच्या रणभूमीपर्यंत राहणार आहे, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यापर्यंत राहणार आहे. तर तो कसा आहे, पापड ते चिलंगाव अशी एकशे अडतीस किमीची जन जनतेची पैदल यात्रा राहणार आहे. ही कधी चालू होणार आहे? शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजीपासून पापड नांदगाव खंडेश्वर अमरावती इथून चालू होणार आहे. तर चिवलगाव महागाव यवतमाळपर्यंत हा मोर्चा राहणार आहे. महाराष्ट्रवासियांनो, पक्ष जात धर्म राखून एकत्र होऊया आपल्या मातीसाठी, कष्टकरी माणसासाठी. तर मी आता असं विनंती करतो की जे शेतकरी बांधव आहे त्यांनी या मोर्चाला जास्तीत जास्त प्रमाणे उपस्थित राहावे, कारण की हा मोर्चा खूप महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये पूर्ण बच्चूभाऊंनी असे सांगितलं आहे की सातबारा कोरा म्हणजे कोरा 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 कोराच करायचा आहे. आणि हे एकशे अडतीस किलोमीटरची यात्रा राहणार आहे, पैदल यात्रा राहणार आहे. ते अमरावतीपासून म्हणजे नांदगाव खंडेश्वरपासून राहणार आहे, अमरावती जिल्हा आहे, तर चिलनगाव इथून राहणार आहे. तर सर्व जेवढे पण शेतकरी बांधव आहे यांनी सर्वांनी मोर्चामध्ये सहभागी होणार होरायचं आहे. आणि हा मोर्चा शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तब तक सर्व शेतकऱ्यांचे कामं, शेतीतले कामं सर्व निपटून जातात, सर्व कामं होऊन जातात. कोणाची पेरणी राहिली असेल तर पेरणी पण होऊन जाते. आणि त्यांनी सहभाग होण्यासाठी संपर्क क्रमांक पण दिलेला आहे आपल्याला, तिघा जणांचे संपर्क क्रमांक तुम्ही इथं त्यांच्याशी संपर्क पण साधू शकता मित्रांनो. इथं त्यांनी तीन नंबर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं ते तीन नंबर आपण संपर्क पण करू शकता. प्रत्येक ठिकाणी असणारी सभा, संवाद व स्थानिकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी थांबणार आहे. म्हणजे जेवढे पण अमरावती जिल्ह्यापासून जेव पैदल निघणार आहे तर कोणाची शेतकऱ्यांची कुठं पण अडचण राहणार, कोणचं पण सभा किंवा संवाद राहणार आणि स्थानिकांच्या कोणकोणत्या अडचणी राहणार ह्या पूर्णपणे समजून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हाच आपला एक सातबारा कोरा करण्याचा एक उपाय आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी या मोर्चामध्ये जास्तीत जास्त प्रमाणे हजर राहायचं आहे. बस झाल्या आत्महत्या, आता लढूया, हे यामधलं वाक्य आहे. तर महाराष्ट्रामध्ये खूप शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे, तर आता आपले लढण्याची पारी येत आहे. तर तर सर्व शेतकरी मित्रांनी आणि शेतकरी बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. आणखी काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही या नंबरवर तीन नंबर दिलेला आहे, यावर कॉलिंग करून विचारपूस करू शकता. धन्यवाद मित्रांनो.